इंडिया आघाडी ही देश पातळीवरील आघाडी आहे सगळं देश पातळीवरच आहे त्यात ता आमचं केंद्रीय नेतृत्व लक्ष घालतात आता सध्या आम्ही जागांवर जात नाही सध्या कोण निवडून येईल हे चेक करत आहोत त्याप्रमाणेच पुढे जागा वाटपाचा कार्यक्रम होईल ममता बॅनर्जींची काही बातमी आली असेल पण मला वाटत नाही महानगरपालिकेत पूर्णपणे उधळपट्टी सुरू आहे प्रचंड भ्रष्टाचार त्यात आहे अशी सर्वत्र चर्चा आहे स्वायत्ता संस्था आहे त्याचा गैरवापर राजकारणासाठी होतो काहींना नोटीस आली ते भारतीय जनता पार्टीत सहभागी झाल्यानंतर सगळं संपलं याचा अर्थ भाजपच्या वॉशिंग मशीन आहे मीरा सारख्या घटनेत दोषींवर कारवाई करा अशी आमची भूमिका आहे तिकडे जाऊन काही लोक चितावणी देण्याचं काम करतात त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे सरकारकडून आमच्या अपेक्षा आहेत की मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात मोदी जे आहेत तर ममकीन आहे तर मराठा आरक्षण मिळावं त्यावरती असं आहे की जे कोणी आता दंगली ता आता घडवतील ठिकाणी बुलडोजर आम्ही राबवणार आहोत नाही यामध्ये सरकार म्हणून जो राजधर्म असतो तो तो, तो पाळला पाहिजे दोषींवर कारवाई झाली पाहिजे हे ठरवण्याचा अधिकार असा कुणी घेत असेल तर ते योग्य नाही सरकारनं असे कोणी चिथवणीखोर असतील कुणी दंबाजी करीत असेल दहशत निर्माण करीत असेल माणसांमध्ये भेद निर्माण करीत असेल आणि त्याच्यातून दंगली उद्भवण्याकरता वातावरण निर्माण करत असतील त्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी ही सरकारची ते आहे मराठा बांधव हळूहळू मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यात हे सरकार कुठेतरी अपयशी ठरत का नाही मला तसं वाटत नाही हे सरकारकडून अपेक्षा आमच्या आहेत की त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात आणि शेवटी असं आहे की ज्यावेळेस पंतप्रधान मोदीजी आहे आणि मोदीजी होते तो मुमकीन होतही होईल मराठा आरक्षण करत देतील ते अशी अपेक्षा आमची एक गोष्ट हा कि, किती किती दुर्दैवी गोष्ट आहे लोकसभेची नवी इमारत झाली त्या उद्घाटनाला सुद्धा राष्ट्रपतींना बोलवलं गेलं नाही आता सुद्धा राम मंदिर झालं रामाची प्रतिष्ठापना झाली तिथे सुद्धा मान्य महामहीम राष्ट्रपतींना मा बोलवलं गेलं नाही शेवटी असं आहे की रामाला सुद्धा शबरी आपण पाहिलं की शबरीची कथा आहे की उष्टे बरो रामानं खाल्ले असं म्हणजे खा, जो राम आहे आमचा राम जो आम्ही अंतकरणापासून ज्या रामाचं आमच्या अंतकरणातले राम आहे त्यांना शबरी तिचे बोर सुद्धा प्रिय आहेत परंतु आमच्या या रामाला मात्र आणि या सरकारला ज्यांनी आता हे केलं त्यांना राष्ट्रपती मुर्मू यांचा सन्मान राखता आला नाही कारण त्या केवळ आदिवासी आहेत म्हणून हे घडत आहे असं सर्वांचं मत आहे आणि हे दुर्दैवी आहे एकीकडे तुम्ही आगामी निवडणुकीच्या दृष्टीने आढावा बैठका सुरू आहेत त्या संदर्भात काय सांगा कोकण विभागाची ही बैठक आज होते आहे आतापर्यंत आम्ही अमरावती विभागाची बैठक झालेली आहे नागपूर विभागाची बैठक गडचिरोलीत झाली काल पुण्या विभागाची बैठक झाली आज होते आहे ती कोकण विभागाची होते आहे सत्तावीस तारखेला धुळे येथे आमचे नाशिक विभागाची होते आहे त्यानंतर लातूरला एकोणतीस तारखेला ही बैठक होती आहे या निमित्तानं त्या विभागातली सर्व जिल्हे एकत्र येतात आणि त्या कार्यकर्त्यांबरोबर पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा आम्ही पूर्णपणे करत असतो विशेषतः बुथ मॅनेजमेंट वर आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे बी एल त्यांचे आढावा घेत असतो आणि अत्यंत उत्साहानं सर्व कार्य पदाधिकारी कार्यकर्ते सर्व उत्साहनं येतात आपली माहिती देत असतात एक अत्यंत चैतन्याचं वातावरण काँग्रेसमध्ये आहे आणि ते आता दिसून येते आहे सगळे होत असताना आता इंडिया आघाडीमधून तुमचे मित्र पक्ष असलेल्या ममता यांनी एकटं लढण्याची घोषणा केली आहे इंडिया आघाडीत कुठेतरी फूट पडल्याचं म्हटलं जात नाही असं इंडिया आघाडी देश पातळीवरील आघाडी आहे आणि या जे काही तयारी चाललेली असते किंवा संघटन चाललेलं असतं ते देश पातळीवर चाललेलं असतं केंद्रीय के नेतृत्व आमचं आहे ते त्यामध्ये लक्ष घालत असतं काही बातमी आली असेल ममताजींची तरी मला वाटत नाही सर्व एकत्र पत्तीनं आम्ही लढाई करू इंडिया आघाडी एकत्र राहील चुन सुरू झालेलं आहे याबाबतीतली जी काही प्रतिक्रिया आहे ती अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं देणं योग्य आहे सर आगामी काळामध्ये निवडणूक आहेत मात्र त्यापूर्वीच आता मुंबई महापालिकेच्या आणखी काही ठेवी आहेत त्या कमी होत चाललेल्या आहेत असं पाहत आहे नाही याच्यामध्ये पूर्णपणे उधळपट्टी चाललेली दिसते महानगरपालिकेच्या जो काही निधी आहे जो जपून जपला होता आतापर्यंत तो संपूर्ण उधळण्याच काम चाललं आहे आणि प्रचंड भ्रष्टाचार त्यामध्ये आहे अशी चर्चा सर्वत्र होते आहे काय सांगायचं महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांनी याबाबतीतलं जी काही चर्चा आहे ती आमची तिन्ही पक्षाची ना आमच्या आणखी काही मित्र पक्ष आहेत त्यांच्या समिती सुद्धा आम्ही चर्चा करतो आहोत आता जागांवर आम्ही जात नाही आम्ही जातोय की कोण निवडून येईल जो क्षमता आहे निवडून येण्याची कोणा जो उमेदवार आहे क्षमता कोणाची आहे हे आम्ही पाहतो त्या पत्तीनं जागेच वाटप होत आहे दोन जार एकोणीस ला ज्या वेळेला एकोणीसच्या निवडणुका होत्या त्यावेळेला शरद पवारांना ईडीची नोटीस आली होती त्यावेळेला अजित पवारांना अश्रू अनावर झाले होते मात्र आज आपण पाहिलं तर त्यांचे पुतणे असलेल्या रोहित पवारांना नोटीस आलेली आहे ते चौकशीसाठी पर परिस्थिती कुठेतरी बदलली आहे स्वायत्त संस्था आहेत ईडी असेल आय टी असेल न्यायालय असतील स्वायत्त संस्था आहेत की देश ची, एक योग्य यु, यु, पद्धतीनं चालावा देश यासाठी असणाऱ्या संस्था आहेत यातल्या या काही संस्थांचा वापर अत्यंत गैरपद्धतीनं होत स्थानी दिसतोय राजकारणाकरता वापर होतो आहे आणि आपण पाहतो हो की ईडीची नोटीस येते काही काही असे नेते होते की ज्यांना ईडीची नोटीस आली आणि त्यानंतर ते भारतीय जनता पक्षात सामील झाल्यानंतर सगळंच क्लोज झालं त्यांच्या फाईल सुद्धा सापडण्यात आता असं असं ईडी सांगते आहे याचा अर्थ काय की वॉशिंग मशीन भाजपच्या घातल्यानंतर सगळे काही स्वच्छ होतात असं दिसत आहे भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यावर कार्यकर्त्याला ईडीची नोटीस नाही चौकशी नाही हे सर्व राजकारण केलं जात आहे छळ केला जातो आहे त्यामधून भारतीय जनता पक्ष आपलं राजकारण साधण्याचा प्रयत्न करत आहे हे दुर्दैवी आहे लोकशाही करता मीरा भाईंदर मध्ये धार्मिक तणाव निर्माण झाला होता या सगळ्या परिस्थितीवर आपण आता महाराष्ट्र राज्याचे जे महानिरीक्षक आहेत पोलीस महानिरीक्षक त्यांच्याकडे मागणी केली आहे की दोषींवर कारवाई करा आमचं आमची कायमच मागणी अशी असते की शेवटी जो कोणी दोषी असेल जो कोणी जेव्हा आघाडी आहे आमची आमची तिघ आहोत आमचे काही मित्रपक्ष आहे आमची चर्चा चाललेली आहे परंतु आम्ही काही आग्रह जागेचा आहे आणि भिवंडीच्या जागेचा आग्रह आमचा आहे कारण ही आमची पुरंपार जागा आहे आमचे खासदार राहिलेले आहेत राष्ट्रपती घोटाळा जो काढणार म्हणजे एक दिवस भाषण करतात मान्य पंतप्रधान भोपाळला की सत्तर हजार कोटीचा घोटाळा दुसऱ्या दिवशी ते सगळं शांत का होत म्हणजे त्यांनी पक्ष बदलला पक्ष फुटला आणि पक्षातून गेले आणि सगळं सर्व शांत झालं मान्य शरद चंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा म्हटलं की तुम्ही ज्या घोटाळ्याची चर्चा करता त्याची चौकशी करा का चौकशी होत नाही याचा अर्थ भारतीय जनता पक्षाचं खरं स्वरूप या सगळ्या प्रकरणातून लक्षात येतोय